नमस्कार, आप सभी का स्वागत है हमारे न्यूज चैनल उज्जवल महाराष्ट्र में। आप देख रहे हैं उज्जवल महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज। आज की सबसे बड़ी खबर देखते रहिए।
गेल्या काही दिवसांपासून कसाऱ्यामध्ये राजकीय वातावरण पेटलेलं आहे. माझ्यासोबत आज पत्रकार उज्ज्वल निकमचे पत्रकार सोमनाथ भगत आहेत. खरं म्हणजे आजची ही जी चर्चा आहे ही चर्चा आम्ही कुठल्या राजकीय पक्षातील व्यक्तींना सोमनाथजी आपण बोलवलेलं नाहीये. ही ही जी आपली चर्चा आहे ही पत्रकारांची चर्चा आहे.
अगदी बरोबर आहे,
सध्याचं जे कसाऱ्यामध्ये तापलेलं वातावरण आहे, पक्षाचं जे तापले तापलेलं वातावरण आहे, याविषयी आपण चर्चा करणार आहोत. काय वाटतंय तुम्हाला सध्या कसाऱ्यामध्ये जे प्रकाश वीर यांच्या विरोधात शिवसेनेने जे बंड पुकारलेलं आहे, म्हणजे शिवसेनेचं खरं तर म्हणणं आहे की प्रकाश वीर यांनी बावन्न लाखाचा घोटाळा केलेला आहे, परंतु हा घोटाळा सत्य आहे की असत्य, की हे फक्त शिवसेनेचे बिनबुडाचे आरोप आहेत, याच विषयावरती आपण चर्चा करणार आहे, बरोबर की नाही? कारण ही चर्चा आपली एक कुठल्याही पक्षाच्या वतीने चर्चा नाही, तर ही खरी चर्चा म्हणजे रियालिटीवरती आहे, जे पत्रकार बघतात ती चर्चा आपली आहे. काय बोलता सोमनाथजी?
अगदी बरोबर आहे. माझ्यासोबत खरोखर जुने जाणकार पत्रकार, शेरनामाचे संपादक आणि खरोखर एक आनंद वाटतो आम्ही चर्चा करत असताना का त्या शेरनामाचा पण मी उपसंपादक आहे. हे आम्ही पत्रकारी करत असताना आम्ही मीडिया सामने फ्लॅशिंग करतो आणि खरोखर या प्रकाशवीरच्या या त्यांनी सांगितलं आमच्या संपादक साहेबांनी काय हा घोटाळा बावन्न लाखाचा घोटाळा तो खरोखर तुम्हाला किती योग्य वाटतं?
क्या बात है, क्या बात.
कालपासून आम्ही फेसबुकच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून बघतोय का हा जो प्रकार चालू आहे, तुम्ही ते सातत्याने त्याच्या पाठीमागचा पाठपुरावा केलेला आहे.
ऍक्च्युली खरं पाहायला गेलं ना, कालपर्यंत ज्या वेळेस हे सगळं गणित आपण बघतोय, फक्त कालचा विषय नाही सोमनाथजी, आपण तीन महिने बघतोय शिवसेना ही वारंवार या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा घेते. ते म्हणजे पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, इकडे वारंवार त्यांचं जाणं, प्रकाश वीर यांच्या विरोधात तक्रार करणं हे शिवसेनेचं चालू आहे. मात्र याच्यातून आउटपुट काय निघतोय तर शून्य आउटपुट. पत्रकारांनी जे आउटपुट पाहिले ते आतापर्यंत शून्य आउटपुट आहे. म्हणजे जर कालची ज्या वेळेस मी Rajendra Ubale Republican Party of इंडियाचे विभागीय अध्यक्ष आहे, ज्यावेळेस यांची मी मुलाखत घेतली, ज्यावेळेस यांच्याशी मी संवाद साधला, त्यावेळेस राजेंद्र उबाळे यांनी शिवसेनेचे आरोप हे बिनबुडाचे आहेत, याला काही तथ्य नाही आणि याच्यातून काहीच साध्य होणार नाही असं राजेंद्र उबाळे यांनी क्लिअर केलं.
विभागीय अध्यक्ष.
त्यानंतरून शिवसेनेच्या नेत्यांनी एक पोस्ट व्हायरल केली, जे दहा तारखेचं उपोषण होतं, म्हणजे जे सोमवारी उपोषण होतं ते अचानक रद्द होत आहे आणि ते उपोषण पुढे ढकललं जातं. त्यामागे शिवसेनेने कारण देखील स्पष्ट केलेलं आहे. शिवसेना म्हणते की आम्हाला जे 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 इन्व्हेस्टिगेशन करत आहेत या सगळ्या प्रकरणाची, त्यांनी वेळ मागितलेला आहे. त्या वेळेनंतरून ते हे हा सगळा प्रकार उघडकीस आणणार आहे. काय वाटतं तुम्हाला हे खरोखर की एक पळवाटा काढते शिवसेना, काय वाटतं तुम्हाला?
मी तर खरोखर म्हणेल सागरजी, तुम्ही पत्रकारीमध्ये एक तज्ञ आहेत, जसा एक डॉक्टर असतो, आणि मी तुमचा एक अभिनंदन करेल का कुठली गोष्ट तुम्ही न्यूज करताना एक बाईट घेताना एक त्याचा पाठपुरावा करता. मी तर म्हणेल हे शिवसेनेचे हे जे काही जे बावन्न लाखाचे जे प्रकाशवीरच्या संदर्भात त्यांनी जे काही आरोप केलेले आहेत, मी तर म्हणतो हे खोटे आहेत. कारण याच्या पाठीमागचा पण सागरजी सांगळे साहेब मी एक सांगेल,
मी एकच मिनिट थांबवतो. सोमनाथ भगत हे शिवसेनेचे नेते आहेत आणि मला मुद्दा अधोरेखित करायचा आहे. खरं तर विषय शिवसेनेचा नाहीये, हा पत्रकारितेचा विषय आहे आणि ते निपक्षपणे पत्रकारिता सोमनाथजी भगत करत आहेत आणि ही चर्चा देखील निपक्ष आहे. सोमनाथ भगत यांनी देखील असं स्पष्ट सांगितलेलं आहे का शिवसेनेचे आरोप हे बिनबुडाचे आहे, याला काही तथ्य नाहीये. मग शिवसेना करते का?
सागरजी एक बघा तुम्ही सांगितलं, आज खरोखर मी सांगतो, जसे मी शिवसेनेचा एक कार्यकर्ता आहे, तुम्ही पण रिपब्लिकनचे कार्यकर्ते आहेत. पत्रकारिता विषय अलग आहे, शिवसेनेचा कार्यकर्त्याचा विषय अलग आहे, पण शिवसेनेने आतापर्यंत जे आरोप प्रकाश वीर साहेबांच्यावर केलेले आहेत हे खरोखर बिनबुडाचे आहेत. त्यांनी वारंवार पहिला मुद्दा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चे अध्यक्ष माननीय राजेंद्र उबाळे या गावठण संदर्भात शहापूर या ठिकाणी गेले. तहसीलदार साहेबांनी एक निवेदन त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला आठ का दहा दिवसामध्ये गावठाणाचा मुद्दा आम्ही सोडवणार आहे. तो विषय बाजूला ठेवून शिवसेना प्रकाश वीरेंच्यावर आरोप करते. तुम्हाला कुठपर्यंत सागर साहेब वाटते?
खर तर हे हा जो सगळा प्रकार आहे, शिवसेना वारंवार बोलते त्यांच्याकडे या संदर्भात एव्हिडन्स आहेत. मला ह्या गोष्टीमध्ये तथ्य असं वाटतं, जर खरोखर शिवसेनेकडे एव्हिडन्स असतील तर त्यांनी ते आतापर्यंत पत्रकारां पत्रकारांपर्यंत पोहोचवले असते.
सादर करावा.
मला कसाऱ्यातील जनतेला सांगू इच्छितो, जर आपल्याकडे कुठले पुरावे आहेत आणि आपण कुठल्या व्यक्तीच्या विरोधात जर लढा लढतोय आणि समोरचा व्यक्ती हा भ्रष्टाचारी आहे, तर आपण ते पुरावे जसे शासन दरबारी मांडतो तसे ते पुरावे आपण आपल्या जी जनता आहे, गावातील जी नागरिक आहे त्यांच्या पर्यंत ते पोहोचवले असते. चला, गावातील नागरिकांपर्यंत नाही, गावातील पत्रकारांपर्यंत पोहोचवले असते, जेणेकरून जे काही प्रकार आहे तो स्पष्ट झाला असता, आपल्यापर्यंत पोहोचला असता आणि आपण प्रसार माध्यमातून तो सगळा प्रकार एकंदरीत संपूर्ण जनतेला तो दाखवला असता. त्यामुळे जर खरंच शिवसेनेकडे जर हे सगळे प्रबळ पुरावे असतील आणि आहेत तर त्यांनी ते पत्रकारांपुढे सादर करायला हवेत.
तर त्यामुळे असं वाटतं. आणि खरं म्हणजे बघायला गेलं ना, ही जी चर्चा होते, प्रकाश वीर यांच्यावरती आरोप केले जातात की त्यांनी का काही काम केले नाही. खरं म्हणजे तीन वर्षामध्ये जे प्रकाश वीरांनी,
सागरजी सागरजी एक मिनिट, जर प्रकाश वीरनी जर जे काम तो जे केलंय तर शिवसेनेने तीस ते पस्तीस वर्षे शिवसेनेचा हा झेंडा ग्रामपंचायत लावला होता, मग त्यांच्यावर आरोप करायचे कोणी?
मला याच विषयावरती बोलायचं आहे. तुम्ही जो मुद्दा घेतला तीस वर्ष विरुद्ध तीन वर्ष, प्रकाश वीर यांच्याकडे शिवसेनेकडे तीस वर्ष, फरक स्पष्ट दिसतोय. बरं, तीस वर्षामध्ये शिवसेनेने काय केलं आणि तीन वर्षामध्ये प्रकाश वीरने काय केलं, या विषयावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ घेणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये गावातील सर्व पत्रकार एकत्र येऊन ह्याच विषयावरती चर्चा करणार आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्याही राजकीय पक्षातील व्यक्तींना आमंत्रण न करता आपण ही व्हिडिओ पत्रकारांची व्हिडिओ घेऊया, त्यांच्या ते आपसात चर्चा करतील. खरं तर प्रकाश वीर यांनी तीन वर्षात काय केलं जर हा सवाल शिवसेना किंवा इतर लोक करत असतील तर त्यांना मी सांगू इच्छितो, प्रकाश वीरनी जी गेले कित्येक वर्ष वार्ड क्रमांक दोन, वार्ड क्रमांक तीन आणि वार्ड क्रमांक सहा जिथे तानाजी नगर आणि कोळीपाडा यांची जी महत्वाची यांची जी
सागर साहेब ऐका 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 पाच मिनिट ऐका. सगळ्यात मोठा मुद्दा तुम्ही जो लेखाचोखा आणलेला आहे आणि सगळ्यात मोठा आज इगतपुरी तालुक्यातून असतील का शहापूर तालुक्यातून असतील, स्मशानभूमीचा सगळ्यात मोठा मुद्दा होता आणि ओपन जिमचा जो मुद्दा होता, तीस वर्षामध्ये शिवसेनेला जे करता नाही आलं ते प्रकाशवीर साहेबांनी आता हे केलेले आहे.
अगदी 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 अगदी
आणि जे तुम्ही आरोप करतात ते बिनबुडाचे खरोखर आहेत आणि हे तुम्ही त्यांचे किती योग्य आहे तुम्ही सांगू शकतात.
अगदी अगदीच मला याच मुद्द्यावरती बोलायचं होतं. प्रकाश वीर यांच्याकडे तीन वर्ष, शिवसेनेकडे तीस वर्ष. तीन वर्षामध्ये प्रकाश वीरनी पहिले जे सगळ्यात महत्वाची महत्वाची मागणी होती, गावाला स्मशानभूमी नाहीये, ती प्रकाश वीर यांनी पूर्णपणे कंप्लीट केली, बरोबर. त्यानंतरून इथे जे लहान मुलं असू दे, प्रौढ असू दे किंवा पर्यटनासाठी आलेले जे नागरिक असू दे, पाहुणे असू दे, कसाऱ्यासाठी एक प्रत्येकाचं स्वप्न होतं की मला गावामध्ये एक छोटंसं गार्डन असावं जिथे आम्ही आमच्या पाहुण्यांना किंवा आम्ही आमच्या घरातल्या लोकांना तिथे फिरायला जाऊ, खेळायला जाऊ. तर ते सुद्धा प्रकाश वीर यांनी पूर्ण केलेलं आहे. म्हणजे महत्वाची जी म्हणजे मी ह्या गोष्टीला फार महत्वाचं जरी आपण बोलू शकत नाही, पण गावातल्या लोकांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न प्रकाश वीर यांनी पाहिलं. कारण ती जी गार्डनची जी हे होती किंवा ती ओपन जिम होती, त्याची मागणी सुरुवातीला शहरनामाच्या वतीने झाली होती. शहरनामाने त्या संदर्भात पाठपुरावा केला, प्रकाश वीर यांना ऑफिशियली पत्रव्यवहार केले आणि प्रकाश वीर यांनी पहिल्याच पत्रव्यवहारात शहरनामा या न्यूज चॅनलला सांगण्यात आलं की आम्ही हा जो ओपन जिम गार्डनचा विषय आहे तो पूर्ण करू आणि त्यांनी ते पूर्ण केलं. त्यामुळे मी प्रकाश वीर यांचं अभिनंदन, त्यांचं कौतुक करतो.
अगदी बरोबर आहे.
विषय फक्त गार्डन आणि याचा नाहीये की गार्डन आणि स्मशानभूमी याच्या पलीकडे सुद्धा प्रकाश वीर यांनी कामे केलेले आहेत. तुम्ही
याच्या पलीकडे सागर साहेब एक मिनिट थांबूया. शिवजयंती ही जी साजरी झाली आताची, गाव मिळून ती शिवजयंती साजरी झाली आणि त्या गाव मिळून झाले.
बरोबर
याच्या आजवर पंचवीस तीस वर्षामध्ये शिवसेनेने कधी रांगोळ्या काढल्या, लाईटचे दिवे लावले का? आणि जे प्रकाश वीरने काम केले म्हणून त्यांचं काम दिसतंय.
बरोबर आहे, बरोबर,
सागर साहेब तुम्ही पण पत्रकार आहेत, मी पण पत्रकार आहे. Shiv Sena, R P I, Republican Party, Congress, Rashtrawadi बाजूला ठेवून आपण पत्रकार आहात, तर तुम्ही कितपत योग्य तुम्हाला ते निदर्शनात आलेलं आहे का? अगदी टोकाच्या भूमीपर्यंत आज बघा, ज्या तुम्ही कोविडचा प्रॉब्लेम होता त्यापासून जे जी सुविधा आता ओपन जिमचा जो धाडोपा या ठिकाणी स्मशानभूमी आहे, आज खरोखर तालुक्यातून असतील किंवा नाशिकहून लोक जे आपले नातेवाईक लोक जे आपल्याकडे ज्या अंतिम करायला येतात ते आपल्याला लोक अक्षरशः नावं ठेवत होते का तुमच्याकडे स्मशानभूमीची सुविधा नाही, आणि ती सुविधा प्रकाश वीर यांच्या सरपंचाच्या कार्यकर्ते म्हणून झालेली आहे.
अगदीच अगदीच. प्रकार खरं तर हा सगळा जर आपण प्रकार पाहिला तर या प्रकरणामध्ये एक गोष्ट लक्षात येते की जी चर्चेला सुरुवात झाली होती की प्रकाश वीर यांच्यावरती शिवसेनेने आरोप केले. खरं तर हे आरोप आता पत्रकारांना देखील बिनबुडाचे आरोप वाटायला लागले. त्यामागचं कारण हे का शिवसेनेने अद्याप, मी मुद्दा अधोरेखित करतो, शिवसेनेने अद्याप कुठलेही पुरावे हे ना पत्रकारांना दिले ना गावापुढे मांडले. कारण ही जी प्रोसेस आहे, जर समोरचा व्यक्ती भ्रष्टाचार करतोय तर त्याचे त्याच्या विरुद्धचे एव्हिडन्स हे पत्रकारांपर्यंत पोचायला हवे होते, पत्रकारांपर्यंत ही माहिती पोचायला हवी होती, पण परंतु पत्रकारांपर्यंत काहीच आलेलं नाही.
अगदी बरोबर आहे
त्यामुळे पत्रकारांना जे दिसतं ते पत्रकार म्हणतात, आणि जर खरंच शिवसेनेकडे त्याबद्दल एव्हिडन्स असतील तर ते शिवसेनेने सादर करावे. आणि जो ह्या गोष्टीचा समजा जर प्रकाश वीर खरोखर यांनी भ्रष्टाचार केला असेल, शिवसेनेने म्हटलंय बावन्न लाखाचा भ्रष्टाचार, आता जर प्रकाश वीर यांनी खरोखर बावन्न लाखाचा भ्रष्टाचार केला असेल तर तो उघडकीस येईल आणि ते कारवाईला पात्र ठरतील. हे सगळं पाहणं फार महत्वाचं ठरेल, कारण ह्या सगळ्या गोष्टींकडे संपूर्ण कसारा गावाचं लक्ष आहे, कसारा गावातील नागरिकांचं लक्ष आहे आणि त्या व्यतिरिक्त कसारा हा महत्वाचा केंद्रबिंदू असल्यामुळे शहापूर तालुका आणि आजूबाजूचा जो संपूर्ण ठाणे जिल्हा यांचं सगळ्या ह्या सगळ्या प्रकारांकडे खूप महत्वाचं लक्ष आहे. आणि धन्यवाद.
सागरजी. सागरजी धन्यवाद. एक मिनिट, सगळ्यात मोठा जो मुद्दा राहिलेला आहे का बावन्न लाखाचा जो घोटाळा केला, आज पण मी बघतो आपले कसारा गावाचे मी तर म्हणेल कार्यसम्राट सरपंच प्रकाशजी वीर हे बाईकवर येतात, त्यांच्यावर बावन्न लाखाचा जो आरोप केला जातोय, तीस वर्षामध्ये जे शिवसेनेने केले ग्रामपंचायतचा एवढा मोठा निधी त्यांनी आणलेला आहे, तुम्हाला काय वाटतंय सागरजी?
एकंदरीत हे सगळं पाहता म्हणजे एक निपक्ष पत्रकारिता ज्या वेळेस आपण करत असतो, प्रकाश वीर यांची जी लाईफस्टाईल आहे ते पाहता मला देखील वाटत नाही की प्रकाश वीर यांनी बावन्न लाखाचा घोटाळा केला असेल. आणि बावन्न लाखाचा घोटाळा म्हणजे नक्की काय, बावन्न